गोविंदा आला रे आला अशा जयघोषांनी पूर्ण परिसर सध्या हे दुमदुमून गेल्याचं पाहायला मिळतंय.
श्रीमान प्रकाश दादा सुर्वेचा मला पाहिजे. सर, शेंडगे सर.
बोरिवलीमध्ये प्रकाश सुर्वेंची दहीहंडी च्या ठिकाणाची ही सगळी दृश्य आपण पाहतोय.
दहीकाला महोत्सवाचे आयोजक प्रकाश दादा सुर्वे स्वतः युवकांना भेटण्यासाठी आलेले आहेत.
जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा प्रकाश सुर्वेंची ही दहीहंडी अतिशय भव्य दिव्य अशीच करण्यात आली. एकीकडे घाटकोपरमध्ये राम कदम यांची दहीहंडी, ठाण्यामध्ये शिवाजी पाटील यांच्या स्वामी प्रतिष्ठानची दहीहंडी, तर बोरिवलीमध्ये प्रकाश सुर्वेंची दहीहंडी अतिशय महत्त्वाची मानली जाते.
आणि सर जोरदार होणार आहे, कारण की सबसे कातील गौतमी पाटील नंतर अजून एक पाटील येणार आहे.
सध्या इथं गोविंदा पथक दाखल झालेत आणि थरांवर थर रचवले जात आहेत. सोबतच अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आयोजित करण्यात आलेले आहेत.
गौतमी पाटील सर, सोहळा गोपाळ काल्याचा आहे.
नागरिकांची सुद्धा प्रचंड मोठी गर्दी अशी पाहायला मिळते.
सोहळा गोपाळ काल्याचा आहे.
या सगळ्या गोविंदा पथकांना प्रोत्साहन देण्यासाठी
सगळे गोविंद आलेले आहेत. सगळा गोपाळ काल्याचा सण आहे.
नागरिकांकडून सुद्धा सध्या घोषणाबाजी केली जाते, त्यांचा उत्साह वाढवला जातोय.
सगळे गोविंद आलेले आहेत.
Zee 24 taas.